Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नवी मुंबई. नवी मुंबईतील तुर्भे पोलिसांकडून मध्यरात्री कोम्बिंग ऑपरेशन सुरू. देशभरात सुरू असलेल्या विविध घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मुंबई तथा एम एम आर रिजनमध्ये कोम्बिंग ऑपरेशन राबवण्याचे योजने योजले असताना नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील तुर्भे पोलीस ठाण्याच्या वतीने मध्यरात्री कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यास सुरुवात केली आहे. मध्यरात्री सुरू केलेल्या या कोम्बिंग ऑपरेशनसाठी स्वतः सहाय्यक पोलीस आयुक्त रस्त्यावर उतरले असून ठाणे बेलापूर मार्गावरून जाणाऱ्या गाड्या, विशेषतः दुचाकीस्वार ची कसून चौकशी करण्यात येत आहे. या कॉम्बिंग ऑपरेशनसाठी वीस अधिकारी व एकशे वीस अंमलदार यांच्यासह ते ऑपरेशन राबवणार असल्याचे सहाय्यक पोलीस आयुक्तांनी सांगितले. मयूर भुजबळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
सर, आइए ना.
अरे या ना तुम्ही.
सर सर काय सांगाल, आज नाकाबंदी लावलेली आहे, पहिला कॉम्बिंग ऑपरेशन नवीन मुंबईमध्ये सुरुवात झालेली आहे, तुर्भे पोलीस स्टेशनमधून एक कॉम्बिंग ऑपरेशनची सुरुवात झालेली आहे, काय सांगाल?
सध्या तुम्हाला माहिती आहे, अ, देशभरात चालू असलेल्या घडामोडींमुळे मुंबई आणि M M R region alert मोडवर असून त्या अनुषंगाने नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये अ, माननीय C P sir, D C P सरांच्या आदेशाने आपण कॉम्बिंग ऑपरेशन राबवत आहोत. सध्या आपण तुर्भे पोलीस स्टेशनमध्ये जवळपास वीस अधिकारी आणि एकशे वीस अंमलदार सध्या कॉम्बिंग ऑपरेशन राबवत आहेत. आपण त्याच्यासाठी वेगवेगळ्या टीम केलेल्या आहेत आणि प्रत्येक अ, एक वीस आपण त्याच्यामध्ये टीम केलेल्या आहेत आणि त्या प्रत्येक टीम प्रत्येक ठिकाणी आता सध्या कार्यरत आहे.
कुठे कुठे होणार आता तुर्भे पोलीस स्टेशनमध्ये?
सध्या तुर्भे पोलीस स्टेशनमध्ये आज होणार आहे. तसे प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, आपण रोज प्लॅन करत आहोत.
त्या पोलीस बंदोबस्त जे पोलीस लावलेले आहेत, त्याच्यामध्ये कमांडो आणि वेगवेगळे पोलीस आहेत.
याच्यामध्ये आपण अ, प्रत्येक पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार बोलवलेले आहेत. तसेच आपल्या आयुक्तालयातील R C P team, Q R T team हे देखील या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये अ, काम करत आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.